मंडळी, आजपासून आम्ही गावरान मेवा उचापत्याचे हे दुसरे पर्व सुरू करतोय. यात रावसाहेबांनी युवा नेताचा नाद सोडून दिलाय, तर आपल्या गुरुजींवर पोलीस पाटील ही नवीन जबाबदारी आली आहे आणि आजच्या भागात बाईसोबत सेल्फी काढण्याची पैज लागली आहे. ही परिपूर्ण होईल की धिंगाणा होईल हे पाहण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि आपल्या जनावरांना कन्हैया ॲग्रोचे पशुखाद्य देऊन भरघोस उत्पन्न मिळवा.
ए रावश्या, तुझं काय खरं आहे रे? लका लगीन नाही काय नाही, आज राहतो का हिशोभर? ए तू दात काढून काय बघ, तुझं तरी काय खरं आहे? हा लका लवकर लगीन झालं म्हणून पोरं सोरं तरी झाली तुला.
ए दाजा, तू बघ ना, आईचं भांगार कुठलं, एवढी सोन्यासारखी बायको आहे तुझी, तिच्यावर लक्ष द्यायचं सोडून दारवर लक्ष येतो आणि आमचे बसला काढीत माप.
तिने ना त्याच्या बायकोवर लक्ष ठेवायला माणूस ठेवलाय पक्या.
ए गप गप बसायचं नाही एकाच्या बरगड्यात तोडून तुंतून वाजवीन, कळलं का? तुम्हाला माहिती आहे पण ब्लॅक बेल्ट आहे, ब्लॅक बेल्ट.
ए दाजी, ते ब्लॅक बेल्ट घेऊन घाल तुझ्या खिशात.
ब्लॅक बेल्ट बाहेर काढू नको बर का, लहान पोरं घाबरते.
बबन्या, अरे ही बकुळा आहे का बॉम्ब आहे?
अरे बॉम्ब नाही, मिसाईल आहे मिसाईल. कशी खासकन घुसली काळजात.
एवढीच जर बकुळा आवडत असेल ना तर तिच्याबरोबर सेल्फी का नाही काढत?
ए दाजी, नुसता सेल्फी नाही, मिठीत घेऊन सेल्फी काढ मी ती संग. आपला नाद नाही करायचा.
मी पण आहे ना तिच्या याच्यावर बसून आहे ना हे काढीन.
म्हणजे मांडीवर बसून सेल्फी?
अरे नाही रे.
अरे मग काय कडेवर बसून काढणार आहे का?
अरे नाही, म्हणजे तिच्या शेजारी बसून सेल्फी काढीन असं म्हणायचं होतं.
येड.
यायला. अरे सेल्फी काढणं तुमचं काम नाही ते, त्याला दम लागतो दम, कळलं का? अरे बायला मिठीत घेऊन सेल्फी काढणं तुझ्यासारख्या आपऱ्याचं आणि ह्यासारख्या झिपऱ्याचं काम नाही. उगाच तोंडानं भोंड सोडू नका, कळलं का? हा अरे चला उठा तुम्ही, माझ्यासारख्या मर्दापाशी तुम्ही शोभत नाही. चला उठा उठा, निघा निघा.
अय दाजी, तू चॅलेंज देऊ नको बरं का, लई डेंजर माणूस आहे मग मी. हा
हा, मी बी लहानपणापासून लय डेंजर आहे.
हा.
नाही तिच्या सोबत कुल्फी खाताना सेल्फी काढली ना तर नाव बल्फी आपलं बबनराव सांगणार नाही.
हां हां अरे मी जर तुमच्या जागेवर असतो ना तर आत्ता पण तिच्यावर सेल्फी काढला असता, तुमच्यासारखं असं बडबड करत बसलो नसतो.
ए दाजा, लय झाला तू बडबड. जर बकुळाला मिठीत घेऊन सेल्फी काढला तर काय पैन देशील तू?
हा सांग ना, काय पैसे देशील?
अरे पैसे पैसे काय करताय? अरे दम असेल ना तर चला लावा 5-5 हजाराची पैसे.
लागली लागली पैज.
लागली कबूल.
बर, आज संध्याकाळपर्यंत रावशानं जर बकुळाला मिठीत घेऊन सेल्फी काढली तर बाबण्यात तू मला 5,000 रुपये द्यायचं. आणि बाबण्यानं जर आज संध्याकाळपर्यंत बकुळाला मिठीत घेऊन सेल्फी काढली तर रावशात तू मला 5,000 रुपये द्यायचं. आहे का कबूल?
अरे 1001% कबूल. पैज आपणच जिंकणार आहे.
पैसा आपणच जिंकणार आहे. 2002% कबूल.
अजून सुद्धा विचार करा. ए टाकल्या, विषय पैशाचा आहे. हा.
नाही रे दाजी, विषय बकुळाचा आहे.
नाही, विषय पैंजेचा आहे.
नाही, पैसे नसले तर राहू द्या, मला माहित आहे तुमच्यासारख्या फटक्या लोकांच्याकडे काय पैसे नसणार आहे ती.
अय फाटक्या कोणाला म्हणतो? ढिगाणी पैसा आहे आपल्याकडे. मागच्याच महिन्यात वरचं तुकडं इकलंय. हा.
मी आहे ना खालचा तुकडा इकन, पण नात पुराच करीन.
गप.
अरे मग हाय तर काढा ना पैसे, 2,500-2,500 रुपये ॲडव्हान्स.
अरे काय पैसा पैसा करीत रे. हे बघ कांद्याची पट्टी आली आजच.
आयला खरंच राव ठिकाणी पैसा तुमच्याकडे.
<laughs> मग
ए बापण्या पिपण्याचं काम नाही बरं का पैसे लावायचं.
नाद नाही करायचा आपला.
अय मी बी आहे ना रावसाहेबच्या ह्याच्यावर हे करून हे करणार आहे.
अरे कशाच्या कोणाच्या कशावर काय करून काय करतोय काय माहिती.
हे म्हणजे रावसाहेबच्या रिशेवर मी बी पैसे लावणार आहे. सकाळीच कोबूची पट्टी आली, खिशात कोबू कोबू पैसा आहे.
अरे कोबू कोबू पैसा नाही, 1000 रुपये कुठं अजून दे,
किती कमी आता
अजून 1000 दे. काय काय कंडक्टर सारखं इकडून काढतोयस तिकडून काढतोयस तिकडून काढतोयस.
घर गठुड्याने पैसा आहे आपल्याकडे, गठुड्याने.
हां.
हा पैज आपणच जिंकणार आहे.
बघू ना कोण जिंकत ते.
हा शाबाज माझ्या मर्दानं, तुमच्यासारखे ना 50-50 लोक अजून गावात पाहिजेत.
<laughs> मग नाद नसतं करायचा आपला. बबन्या तू बाजूला होय. आता मी बकुळाला मिठीत घेत असतो आणि तिच्याबरोबर सेल्फी काढीत असतो. बकुळा तुझ्या ज्वानीचा नाद खुळा.
अय बिनबुडाच्या बुंडेल भांडे, तूच वय बाजूला. मोहिमेवर निघालोय मी. काय मांजरवाले आडवा नका येऊ.
बघ ना मोहीम. अयो <laughs> मोहीमवर चाललाय.
तुम्ही जा कुठं जाय तिकडे, मी आपला पैसे मोजतो. 1 2 3 4, 2 नोटा गेला एकदम. दाजी पैसे नीट मोज, विषय पैशाचा आहे. ही असली गायबानी का रोज मिळत नाही ती. 1 2 3 4 5 6.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची आणि बाई मी.
ए आंबा आहे.
बकुळा, काय चाललंय?
दाजी दिसत नाही काय? चष्मा बिष्मा लागला काय? ब्लाऊज शिवती येते.
नाही ते पण दिसतंय आणि सकाळी तू भारी दिसत होती ते पण दिसतंय, पण येशीत नाही आता तू नको त्यांच्याकडे बघून स्माईल दिलीस ना, ते काय आपल्याला परवडलं नाही, पटलं नाही आपल्याला ते.
कुणीतरी म्हटलेलंच आहे ना, प्यार बाटते चलो प्यार बाटते चलो म्हणून.
बकुळा, प्रेम म्हणजे काय खिरपेंड आहे का असे कोणाला बी वाटायला? अगं एकासाठी राखून ठेव.
मी लई वेळा राखून ठेवायला तयार आहे हो, पण कोणी चाखायलाच नाही. तुम्हाला तर किती वेळा म्हटलं मी माझ्यासाठी सोयरीक पहा सोयरीक पहा, पण तुम्ही आपलं कसलं मनावर घेताय.
काय बकुळा, माझ्यासारखे साधी सरळ सज्जन भोळी बाबडी निर्व्यसनी माणसं राहिलेत कुठं आता? आता तू जर आधी भेटली असतीस का नाही तर तुझ्याबरोबरच लगीन केलं असतं मी.
नको, तुम्ही ते शेवंताबरोबर चांगले दिसता, तुम्ही नसते झेपले मला.
बकुळ आहे का घरात? गिराईक आलंय दारात.
रावसाहेब तुम्ही आणि असं कोण भिकारी दारात उभे राहिले?
काय म्हणली मला तू भिकारी? अगं ढिगाणी पैसा आहे आपल्याकडे. मागच्याच महिन्यात ती वरचं तुकडं ऐकलं.
ढिगाणे पैसा आहे काय सांगताय?
हा मग.
आणि काय काम काढलंय मग या गरीबाकडं?
गरीब? बरं तुला कोणी सांगितलं नाही?
काय?
अगं तू हिरोईनी दिसती म्हणून.
काय
हिरोईनी वाणी.
इश, काहीतरीच काय.
आ जवा हसती ग जवा रुसती ग हिरोईनी वाणी दिसती ग. आ आ आ.
खरंच वय मी हिरोईन वाणी दिसती?
अगं लय वेळा, म्हणून तर मी तुझ्याकडे आलोय ना. तुला ते dhamal production माहिती आहे का? त्याच्यावर एक नवीन मालिका चालू झाली, ब्रेकअपवाली लव्ह स्टोरी.
काय सांगताय? बरं मग
ते किरण बेरड आहेत ना, त्यांनी मला त्या मालिकेत हिरो म्हणून घेतलंय.
काय तुम्ही आणि हिरो?
अगं मेकअप करायला लय भारी दिसतो मी, आणि तू पण शोभशील त्याच्यात <laughs> हिरोईन म्हणून.
काय मी आणि हिरोईन?
अगं मग जोक आहे का? अगं तू अशी हिरोईन होशील, लांब लचक कार मध्ये येशील, मग तुला आलेली पाहून लोक तुझ्याकडे बघून म्हणतील मॅडम आल्या, मॅडम आल्या, मॅडम आल्या.
खरंच होय?
हा मग दोन चार बाउन्सर येतील, तो असा दरवाजा उघडून देतील, आणि मग तू दोन्ही हाताने तुला झगा उचलून त्या रेड कार्पेटवर अशी चालत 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 येशील, आणि मग लोक तुझ्या जवळ येतील तुझ्यासोबत सेल्फी काढायला. मग तू असा होटाचा चंबू करशील आणि त्यांना पोच देशील अशी.
पण मला नाही येत सेल्फी पोज देता.
<laughs> अगं त्यासाठी तर मी आलोय ना.
काय?
हा बा बा मी शिकवतो ना तुला पोच द्यायला. ये अशी जवळ ये जरा, ये ये.
इश, मला लाज वाटते.
अगं ये जवळ ये लाजू नको बकुळा, ये जवळ ये लाजू नको.
इश्श, मला लाज वाटतीये.
अगं बकुळा, आता तू फेमस झाल्यावर, हिरोईन झाल्यावर लोक तुझ्यासोबत सेल्फी काढायला येतील, मग तेव्हा असंच करणार आहे का तू?
रावसाहेब, मी हिरोईन झाल्यावर लोक माझ्याजवळ सेल्फीसाठी येतील ना, आणि अजून कुठं हिरोईन झाले मी? हिरोईन झाल्यावर बघू की.
म्हणजे गेला का सगळं मुसळ केरात? झाला आमच्या प्लॅनचा सत्यानाश.
काय झालं रावसाहेब, कमून निघाले?
काय नाही, बस तू तुपले हातपाय हलवीत. चायला ही बकुळा एवढं लांब राहत नव्हती राव कवा, आता लई सोशल डिस्टन्सिंग पाळायला लागली. चायला काय आलं हिला अचानक? कोण गुरु भेटला काय काय माहिती. किती त्रास आहे का नाही.
बकुळा, तुझ्यासाठी आहे ना तगडं गिराईक आलंय.
कुठे हो, कुठे आहे?
हे काय मीच.
अहो बबनराव, जेंट्स गिराईक नाही चालत मला.
का बरं? जेंट्सचा काय वास येतो का काय?
अहो मी लेडीज टेलर आहे, जेंट्स टेलर नाही.
मी पण लेडीजच आहे ना.
काय
नाही म्हणजे ते आपल्या गावाच्या नाटकात आहे ना, मी लेडीजची भूमिका करतोय.
असं होय?
काय झालं, आपल्या गावात माझ्यासारखं नाजूक सुकुमार दुसरं कोणी नाही ना, त्याच्यामुळं सर्वानुमते ठरलंय लेडीजची भूमिका मीच करणार आहे.
बरं आहे बरं आहे, मिशेवाली लेडीज चांगली शोभल नाटकात. बरं ते जाऊ द्या, काय काम आहे ते सांगा.
मला आहे ना ब्लाऊज शिवायचंय, माप घे माझं.
मग मागचं ब्लाऊज द्या की मापाला.
मागचं ब्लाऊज आयुष्यात पहिल्यांदा ब्लाऊज शिवतोय. मागचं मापाचं ब्लाऊज कुठून आणून द्यायचं हिला? मागचं ब्लाऊज नाही ना.
असं होय? मग असं करा, तुमच्या साईजची एखादी बाई शोधा आणि तिचं ब्लाऊज द्या की मापाला.
माझ्या साईजची बाई कुठं सापडायची बुवा आता ही साईज?
बबनराव, तर तुमचा प्रश्न आहे, मी काय सांगणार?
मी काय म्हणतो बकुळा, अंगावर माप घ्या ना.
मी नाही घेत अंगावर माप.
अहो 10-20 रुपये जास्त घ्या, पण अंगावर माप घ्या ना.
असं म्हणताय? बरं 500 रुपये शिलाई होईल ब्लाऊजची.
अयो एवढी शिलाई? अहो एवढी शिलाई तर पुण्या मुंबईला पण नाही.
मुंबई पुण्यात कुठं गडी माणसं ब्लाऊज शिवायला येतात?
तरी पण काहीतरी डिस्काउंट द्या ना.
हे बघा बबनराव, 250 रुपये ब्लाऊज शिलाई आहे आणि 250 रुपये तुमच्या अंगावर माप घ्यायचे. कबूल असेल तर सांगा, नाही तर मला परकर घ्यायचं शिवायला.
5,000साठी 500 रुपये गेले ना, काय हरकत नाही. बाई I am ready.
या की मग जवळ.
हे काय लगेच.
ओ, हे काय करताय?
तुम्हीच म्हणले ना जवळ या म्हणून.
अहो, मग त्यासाठी शर्ट काढायची काय गरज आहे?
अंगावर माप घ्यायला शर्ट नाही काढावं लागत.
नाही, मी घेते बरोबर माप, तुम्ही राहा उभे.
आयु आयु,
काय होतंय?
गुदगुल्या वाटत ना.
तुम्ही शांत उभे राहा. काय करताय तुम्ही? द्या इकडे तो मोबाईल, ठेवा खाली. अहो, तुम्ही शांत उभे राहा, माप नाही घेता येते मला. काढा 300 रुपये ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स?
मग मी ब्लाऊज शिवून ठेवला आणि तुम्ही ब्लाऊज घ्यायला नाही आले मग?
आज कसं काय होईल? खरे बाई तुमचंच.
बरं, नाटकाचं नाव नाही सांगितलं तुम्ही.
फाटक्या गोदडीची वाडावडी.
ओ, मोबाईल राहिला तुमचा.
300 रुपये गेले, सेल्फी बी नाही काढता आला. अय देवा परमेश्वरा, अरे ते पैशाचे आहेत ना, 5000 तरी नको बुडू देऊ रे बाबा.
बकुळा, ए बकुळा, झालं का ग धुणं धुवून तुझं?
ओळखलं नाही मी तुम्हाला.
तू मला ओळखलं नाही होय ग? अगं मी तुझी बालमैत्रीण आहे ना, रोहिणी.
पण माझी तर अशी कोणती मैत्रीण नव्हती.
अगं असं काय करतीस ग बकुळा, तुला काहीच कसं आठवत नाही ग? आपण नाही का लहानपणी आपल्याला ना चिचा खायला लय आवडायच्या, पण आपल्याला त्या चिचाच्या झाडावरच चढता येत नव्हतं.
मग
मग तो रावशा नाही का रावशा, तो झाडावर असा कचा कचा चढायचा, कचा कचा चिचा काढायचा, मग आपण वाचा वाचा चिचा खायचो.
रावशा झाडावर चढायचा आणि मला कसं नाही आठवत?
आठवून बघ ना, चढायच्या कामाला लय पक्का आहे तो रावशा. हा,
पण मला नाही बाई आठवत. आणि रावशा म्हणजे आत्ताचे रावसाहेब का, ज्यांना वावर विकून आमदार व्हायचंय?
अगं नाही ग, त्यांनी ना राजकारण सोडून दिलेलं आहे. अगं सध्या तो आहे ना समाजसेवा करीतोय आणि वंचित घटक असतात ना त्यांच्यासाठी काम करीतोय आणि लय पुण्याचं काम करीत.
अरे वा, चांगलं आहे मग.
हा, ऐक ना, मी काय म्हणते बकुळा, माझ्यासारखं आहे ना तरणा बांड पोऱ्या तुला शोधून रावशासारखा म्हणायचं होतं मला, रावशासारखा.
काय तुमच्यासारखा?
<laughs>
जाऊ द्या, मला लय धुणं धुवायचं पडले.
ऐक ना ग, मी करू का तुला मदत थोडीशी?
नको नको, धुते मी.
अगं धुवायच्या कामाला लई पक्की आहे मी.
घ्या मग धुवा, नाही ऐकायचं तुम्ही.
हा,
बरं रोहिणीबाई, तुम्ही मास्क का घातलाय?
अगं ते आलंय ना ते चायनामधून करोना का फरोना, अगं मला लय भ्या वाटत त्याचं, त्या कोरोनाच्या विषाणूला मी सापडाव नाही म्हणून मी मास्क लावले तोंडाला.
बरं आहे बरं आहे, मास्क घातलाच पाहिजे.
बकुळा, हा अगं हे बकुळा.
कोण तुम्ही?
अगं मला नाही ओळखलं का? मी तुझ्या वडिलांची लांबची पण आत्ता जवळ आलेली बहीण.
म्हणजे आत्या का?
हां, आत्या आहे मी तुझी. केवढीशी लहान होती तेव्हा बघितलं होतं तुला. ये ना जवळ ये ना जरा. तुझ्या वडिलांना आहे ना माझ्यावर लय जीव तुझ्या वडिलांचा, पण निम्म्यातूनच निघून गेले ना ते. ही आपण सेल्फी काढू.
अहो पण मला लय धुणं धुवायचंय.
अगं एक सेल्फी काढू दे ना, किती दिवसांनी भेटली तू, तेवढीच मला फेसबुकला टाकायला होईल. ये.
नको, धुणं धुवून झाल्यावर काढू आपण.
बरं बाई.
काय म्हणते इटभट्टी मग? हा चांगली चालली ना?
चांगली चालली. हा.
हो पाटील, डेपोटी, अहो आपल्या गावात एक बाय आली आहे आणि आपल्या गावातली फसवून ती दागिने घेऊन जाते बायकांनी फसवून.
काय काय बायाची टोळी?
हो हो.
बापरे.
दाखवा मला ती बाई कोणची आहे ती, बघतो तिच्याकडं.
अहो आंबुनाना, ती एक बाय आहे का त्यांच्या किटुळे, आपल्याला काय माहिती आहे तेव्हा?
हा
आपल्या गावात आणि बायांची टोळी सोडणार नाही की केला. चला रे तुम्ही.
सोडणार नाही तिला, येऊ द्या तिला.
हा हा?
पण मी काय म्हणतो पाटील, जास्त मारामारी करू नका, जास्त मारामारी नको.
नाही नाही, बाया माणसाला मारणार.
चला चला लवकर जातील, चला.
मी काय म्हणते बकुळा, आणि साडी मी धुते.
नाही बाया, मी धुते तिची साडी. हा अरे मी धुते ना, ऐकय.
नाही नाही मी धुते. कळलं का? मी म्हणले ना मी धुते.
नाही मी धुते, थांब.
अहो ती साडी फाटल ना.
आता आज तुझी फाटली तर फाटली, तुला सोडीतच नसते मी, थांब आता.
अगं अलीकडे धुते मी.
नाही मी धुते, मी धुते
अगं मला येतं चांगलं धुतं तू आणि.
बरं बरं बरं, ऐका, तुम्ही एक काम करा, तुम्ही अर्धी धुवा, तुम्ही अर्धी धुवा.
म्हणलं ना तुला.
हां, ही चांगली आयडिया आहे. आम्ही सोयी सोयीने घेतो म्हणजे तुम्ही फाटणार नाही.
चालतंय की चालतंय. हा मग जाऊन बसली आता काय.
इकडे नाही कुठेतरी गावते या. हे बघा, इथं तीन बायका आहेत,
अरे हे तर बकुळा ताई आता.
पण ह्या दोन बायका कोण आहे ती बघा.
आता का बाई, मी हिची आत्या.
या दोन कोण आहे
आणि मीची आहे ना बकुळाची बालमैत्रीण आहे, रोहिणी नाव आहे माझं. हा
पाटील, डेपुटी, काय हो, काय झालं?
अहो गावात एक आहे ना सोनं लुटणारी टोळी आली बायांची. ती काय करते माहिती का, बायांना भुलून आहे ना मंगळसूत्र दागिने चोरून येते. या आंबोनाच्या सोन्याचं मंगळसूत्र नेलं त्या बायांनी.
पाटील, डेपुटी, ती बाई दाखवा फक्त, सोडीतच नाही तिला आज.
पाटील, डेपुटी, ह्या दोन बायावर मला संशय
आपल्या गावातले दिसत नाहीत बरं का तुम्ही म्हणता तसं.
जरा वेगळे दिसते ते.
हा
त्या नेमक्या बाया कशा आहेत दिसायला, कुठल्या आहेत काय
कसे तुम्ही तोंडावर गेल्याशिवाय कसं कळायचं?
कसं आहे, घरात सोनं नाणं असतं, पाच पाच तोळ्याचं डोरलं आहे बाई माझं.
हा हा, हे बघा, हे पायच घातला डेपुटी. अरे अरे अरे, हो हो हो.
पळा पळा.
ए अरे कुठे पळा? अरे धर धर धर, चला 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 चला.
अय तू काय करतो इकडं?
तू काय करतो इकडं?
<laughs> हवा पालट करायला आलतो. <laughs> तू?
मी पण.
अयो
अरे इकडं काय करताय? अरे हे काय?
ते गावच्या नाटकात लेडीजची भूमिका घेतली मी.
हा बाबा, मी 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 पण लेडीजची भूमिका घेतली.
बर, मिळाला का सेल्फी?
ए बाबा नाही भो, सोपं असतं का?
एवढं काय सोपं आहे का दाजी ते?
हे बघा कोण बोलतोय या, सोपं आहे का? मी दाखवू का तुम्हाला?
काय काय दाखितो?
कसाय? एकच नाही, अजून एक आहे, बघायचं का?
अयो दाजी, तुला कसं काय जमलं रे सगळं?
अरे काय, तुम्ही दिलेले 2,500-2,500 रुपये, त्यातले 2,500 रुपये मी तिला दिले आणि सेल्फी काढला.
एवढं सोपं होतं होय ती?
मग
आईचं
यायला आम्ही उगा आतबत बसलो राव.
हे बघ, बनालावर घातली साडी आणि ब्लाऊज येईना तरी घातलाय बळच. हे बघ.
मंडळी, नेहमी चांगल्या गोष्टीची पैशाने शर्यत लावा, या गायबानांसारखी नको त्या गोष्टीची शर्यत लावू नका.
आज आणि आजचा एपिसोड कसा वाटला नाही कमेंटमध्ये नक्की कळवा
लाईक करा, शेअर करा.
आणि धमाल प्रोडक्शनला सबस्क्राईब करा. अय बबन्या, अरे पण पैज लावली कोणी होती?
दाजीनं.
तुझ्या तर आईचा दाजी आणला तुझे.